नमस्कार, My TV Marathi 24 तास मध्ये आपले स्वागत. आपण पाहत आहात My TV Marathi 24 तास.
इंदापुरात वाहन चालकांना लॉलीपॉप वाटप करून काँग्रेसकडून पेट्रोल, डिझेल, गॅस दरवाढीचा जाहीर निषेध. डिझेल व पेट्रोलच्या किमतीमध्ये दिवसेंदिवस वाढ होत असल्याने पेट्रोल डिझेलच्या दरवाढीचा नाहक त्रास हा सर्वसामान्य गोरगरीब जनतेला सहन करावा लागतोय. कोरोना महामारीमुळे देशातील अर्थकारण पूर्णपणे कोलमडून गेले असून पेट्रोल डिझेल दरवाढीच्या किमतीमुळे सर्वसामान्य जनतेचे कंबरडे मोडून गेले आहे. कोरोनाच्या महामारीत सर्वात जास्त नुकसान हे ग्रामीण भागातील सर्वसामान्य गोरगरीब जनतेचे झाले. पेट्रोल, डिझेल व घरगुती गॅस किमती हजारोच्या पटीमध्ये गेल्याने पेट्रोल, डिझेल, गॅस सिलेंडर किमतीच्या दरवाढी विरोधात आज इंदापूर तालुका काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष स्वप्नील सावंत यांच्या नेतृत्वाखाली इजगुडे पेट्रोल पंपावरील पेट्रोल भरण्यासाठी आलेल्या वाहन चालकांना लॉलीपॉप वाटप करून आंदोलन करण्यात आले. यावेळी काँग्रेस अध्यक्ष सहित पुणे जिल्हा सरचिटणीस जकीर काझी, तालुका कार्याध्यक्ष काका देवकर, इंदापूर शहर अध्यक्ष रमजान चमन, भाई बागवान, निवास शेळके, राहुल वीर, महादेव लोंढे, शहर उपाध्यक्ष तुषार चिंचकर, रवींद्र फाळके, जिल्हा युवक सरचिटणीस श्रीनिवास पाटील, मिलिंद साबळे, सुफियान खान जमादार, समीर शेख आदी उपस्थित होते. प्रतिनिधी गणेश कांबळे, इंदापूर.
ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.